जिल्ह्यामध्ये खनिज विकास प्रतिष्ठान निधीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये करण्यात येत आहे परंतु त्या ठिकाणी स्थानिक जो एटापल्ली तालुक्यामध्ये खनिजचा उद्घाट उत्खनन होत आहे त्या क्षेत्राचा अजूनपर्यंत विकास झालेला नाही आणि खनिज प्रतिष्ठान विकास निधीची आवश्यकता खरोखरच एटापल्ली तालुक्याला आहे काय किंवा या खनिज विकास प्रतिष्ठान निधीबाबत आपलं काय म्हणणं आहे की कुठे विकास व्हावा कसं विकास व्हावा खनिज विकास निधी अंतर्गत केंद्र शासनाचं जे जी आर आहे त्यामध्ये असं नमूद आहे की खानीच्या आसपासचा संपूर्ण इलाका हा व्यवस्थित सुजलाम सुपलाम झाला आहे आणि ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजे परंतु आम्हाला खेदानं म्हणावं लागते की सुरजागडच्या प्रकल्पाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी हा शासनाला खनिज विकास निधी म्हणून जमा होत आहे परंतु एटापल्ली तालुका भामरागड तालुका आणि ऐरी तालुका आणि मुलछिऱ्यातला काही भाग या भागामध्ये अनेक ठिकाणी रस्ते नाही नाल्या नाही विहिरी नाही शिक्षणाच्या सोयी नाही तर सर्वात अगोदर या चार तालुक्यामध्ये खानीच्या आजूबाजूला जे काही गावं आहेत आज मला एकरा खुर्द या गावाबद्दल बोलायचं आहे की खानीला ला लागूनच तो गाव आहे परंतु तिथं पंच्याहत्तर वर्षापासून पुलिया नाही झरे धोबीकडे गाव आहे तिथंसुद्धा पंच्याहत्तर वर्षापासून पुलिया नाही असे अनेक गावं लोह खनिजाच्या खानीजवळ आहेत की जेणे विकासापासून कुसू दूर आहेत तर खनिज विकास निधीच्या माध्यमातून एटापल्ली भामरागड अहिरी आणि मुलचिऱ्याच्या काही भागाचा शासनानं विकास करावा आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुनेसाहेब यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की खनिज प्रतिष्ठान विकास निधीचा जो वापर आहे तो त्या स्थानिक तालुक्यामध्ये झाला पाहिजे आणि त्या क्षेत्राचा विकास झाला पाहिजे धन्यवाद